बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. काँग्रेस खासदार आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी बुधवारी दिल्लीतील काँग्रेस मुख्यालयात मतदार पडताळणी संदर्भात पत्रकार परिषद घेतली. त्यांनी दोन हजार चोवीसच्या हरियाणा विधानसभा निवडणुकीत पंचवीस लाख मतं चोरीला गेल्याचा आरोप करत स्क्रीनवर सादरीकरण केलं. राहुल यांनी प्रथम हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंह सैनी यांचा व्हिडिओ दाखवला. ते म्हणाले की निवडणुकीच्या दोन दिवसांनी मुख्यमंत्र्यांनी एक बाईट दिली, ज्यामध्ये त्यांनी या व्यवस्थेचा उल्लेख केला. आता ही कोणती व्यवस्था आहे? त्यानंतरच्या निकालांवरून असं दिसून आलं की काँग्रेसचा हरियाणात पराभव झाला. राहुल गांधी यांनी आरोप केला की जे हरियाणात घडलं ते बिहारमध्ये घडेल. त्यांनी असा दावा केला की बिहारमधील मतदार याद्यांमध्येही घोटाळे झालेत. त्यांनी असा दावा केला की मतदार यादी यांना शेवटच्या क्षणी देण्यात आली. त्यांनी बिहारमधील पाच मतदारांना मंचावर बोलवलं आणि दावा केला की त्यांची नावं मतदार यादीतून वगळण्यात आली आहेत. त्यांनी सांगितलं की मतदार यादीतून संपूर्ण कुटुंबाची नावं वगळण्यात आली आहेत. बिहारमध्ये लाखो लोकांची नावंही वगळण्यात आली आहेत. राहुल म्हणाले, काही लोकांचं वय त्यांच्या फोटोपेक्षा वेगळं असतं. दोन मतदान केंद्रांच्या मतदार यादीत एका महिलेचा फोटो दोनशे तेवीस वेळा दिसतो. ही महिला इतक्या वेळा का आली हे निवडणूक आयोगाला स्पष्ट करावं लागेल. राहुल गांधी यांनी यापूर्वी सात ऑगस्ट आणि अठरा सप्टेंबर रोजी पत्रकार परिषदा घेतल्या. अठरा सप्टेंबर रोजी एकतीस मिनिटांच्या सादरीकरणात राहुल यांनी कर्नाटक आणि महाराष्ट्रात मतचोरीचा आरोप केला आणि पुरावे असल्याचा दावा केला.
फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणावरून राज्यातील राजकारण तापलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते मेहबूब शेख यांनी आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर थेट निशाणा साधत या प्रकरणाचा तपास करण्यासाठी I P S अधिकारी अंजना कृष्णा यांची एस आय टी प्रमुख म्हणून नेमणूक करण्याची मागणी केली आहे. फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत महिला डॉक्टरने तेवीस ऑक्टोबर रोजी आत्महत्या केली होती. तिच्या हातावर सुसाईड नोट सापडली, ज्यामध्ये पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने आणि प्रशांत बनकर यांच्यावर आरोप केले होते. दोन्ही आरोपींना अटक झाली असून सध्या ते न्यायालयीन कोठडीत आहेत. दरम्यान या प्रकरणात भाजपचे माजी खासदार रणजितसिंह निंबाळकरांच्या संबंधित लोकांवर, पोलीस अधिकाऱ्यांवर आरोप केले जात आहेत. याच प्रकरणात मेहबूब शेख यांनी पुन्हा आरोप करत एस आय टी स्थापन करून I P S Anjana Krishna यांना त्या समितीचे प्रमुख करण्याची मागणी केली आहे. मेहबूब शेख यांनी भाजपचे माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्याशी संबंधित लोकांवर आरोप होत असलेल्या या प्रकरणात एस आय टी स्थापन न करण्याबद्दल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जाब विचारला. बीडमध्ये विरोधी पक्षाच्या नेत्यावर खोटी विनयभंगाची तक्रार झाली तेव्हा फडणवीस यांनी तातडीने एस आय टी नेमली आणि सुमारे तीनशे पन्नास महिलांचे जबाब घेतले. मग फलटणमध्ये एका महिला डॉक्टरने आत्महत्या केली असताना आणि जबाबदार लोकांची नावं माहिती असताना फडणवीस एस आय टी का स्थापन करत नाहीत, असा थेट आणि तिखट सवाल शेख यांनी केलाय.
काँग्रेस खासदार आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत भाजप आणि निवडणूक आयोगावर मतदार यादीत अनियमिततेचा आरोप केला. केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांनी राहुल यांच्या आरोपांना प्रत्युत्तर दिलं. रिजिजू म्हणाले, राहुल यांनी दिलेलं सादरीकरण खोटं होतं. राहुल गांधींनी त्यांच्या पत्रकार परिषदेत काही परदेशी महिलांची नावं सांगितली. संसदेचं अधिवेशन सुरू असताना ते परदेशात जातात. ते गुप्तपणे थायलंड आणि कंबोडियाला जातात. परदेशातून मिळणाऱ्या प्रेरणेवर आधारित ते लोकांचा वेळ वाया घालवतात. केंद्रीय मंत्री म्हणाले, आम्हीही अनेक निवडणुका गमावल्या आहेत, पण आम्ही कधीही तक्रार केली नाही. आम्ही कधीही निवडणूक आयोगाचा गैरवापर केला नाही. आम्ही नेहमीच निकालांचं स्वागत केलं. बिहारमध्ये उद्या निवडणुका आहेत. लक्ष विचलित करण्यासाठी ते हा मुद्दा उपस्थित करत आहेत. राहुल म्हणतात की अणुबॉम्ब फुटणार आहे. त्यांचा अणुबॉम्ब कधीच का फुटत नाही?
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल आमच्या मनात आदर आहे, पण एकनाथ शिंदे हेच जनतेच्या मनातील मुख्यमंत्री आहेत, असं विधान विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी एका कार्यक्रमात बोलताना केलंय. सत्ताधारी महायुतीतील घटक पक्षात धुसफूस असल्याच्या चर्चांनी महाराष्ट्रातलं वातावरण तापलं आहे. त्यातच गोऱ्हे यांनी हे विधान केल्यामुळं त्यातून भाजप विरुद्ध शिवसेना असं चित्र उभं राहण्याची शक्यता आहे. नीलम गोऱ्हे यांच्या दाही दिशा नामक पुस्तकाचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रकाशन झालं. यावेळी बोलताना नीलम गोऱ्हे यांनी उपरोक्त विधान केलं. यावेळी राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, मराठी भाषा विभाग मंत्री उदय सामंत, अभिनेत्री निवेदिता सराफ, अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष मिलिंद जोशी आदी उपस्थित होते. यावेळी नीलम गोऱ्हे म्हणाल्या, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल आम्हाला आदर आहेच, पण लाडकी बहीण योजनेमुळे एकनाथ शिंदे हेच महिलांच्या मनातील मुख्यमंत्री आहेत. आज राजकारणात महिलांना स्थान मिळालं, पण त्यांच्या सुरक्षिततेचं आणि सक्षमीकरणाचं काम अजून बाकी आहे. आरक्षण मिळालं पण संरक्षण नाही, त्यासाठीचा संघर्ष अजून सुरू आहे. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार पाच या कालखंडातील महिला चळवळीतील संघर्ष, धोरणे आणि अनुभव पुस्तकात मांडले आहेत.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मराठवाडा दौऱ्याची खिल्ली उडवली आहे. उद्धव ठाकरे पहिल्यांदाच घराबाहेर पडलेत, त्याचा मला आनंद आहे, पण ते टोमणे मारण्यापलीकडे काही करू शकत नाहीत, असं ते म्हणाले. उद्धव ठाकरे आजपासून मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात शेतकऱ्यांशी संवाद साधताना त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारवर शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोप केलाय. सरकारनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काढून घेण्यासाठी कर्जमाफीसाठी पुढील वर्षी जून महिन्याची तारीख दिली आहे, असं ते म्हणाले. या पार्श्वभूमीवर फडणवीस यांनी कोल्हापुरात पत्रकारांशी बोलताना त्यांच्यावर पलटवार केलाय. उद्धव ठाकरे पहिल्यांदाच घराबाहेर पडलेत, त्याचा मला आनंद आहे. ते टोमणे मारण्यापलीकडे काहीच करू शकत नाहीत. तुम्ही मला त्यांनी विकासावर केलेलं भाषण दाखवा आणि हजार मिळवा, असं ते म्हणाले. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी निवडणूक आयोगाच्या कालच्या पत्रकार परिषदेवर टीका केली होती. आयोगाची पत्रकार परिषद पाहून तळपायाची आग मस्तकात गेली, असं ते म्हणाले होते.
देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या या टीकेचाही समाचार घेतला. राज ठाकरे यांना एकच उत्तर पाहिजे, ते म्हणजे निवडणुका पुढे ढकलल्या. त्यांना दुसरं कोणतंही उत्तर अपेक्षित नाही, पण सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार निवडणुका पुढे ढकलता येत नाहीत, त्यामुळे त्यांना अपेक्षित उत्तर मिळू शकत नाही, असं ते म्हणाले.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होताच राजकीय वातावरण तापलंय. त्यातच आता मुंबईत पुन्हा एकदा भाषेच्या मुद्द्यावरून वादाचा भडका उडालाय. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी मातोश्री बाहेर लावण्यात आलेल्या वादग्रस्त पोस्टरमुळे शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. उत्तर भारतीय सेनेच्या वतीनं उत्तर भारतीय बटोगे तो पिटोगे असा थेट धमकीवजा इशारा या बॅनरमधून देण्यात आलाय. या बॅनरमुळे नव्या वादाला तोंड फुटणार असल्याचं बोललं जातंय. राज्य निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची मंगळवारी घोषणा केली. राज्यातील दोनशे शेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या निवडणुका डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीला होणार आहेत. या सर्व निवडणुका एकाच टप्प्यामध्ये होणार आहेत. येत्या दोन डिसेंबरला यासाठी मतदान आणि दुसऱ्याच दिवशी म्हणजे तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. यामुळे सध्या राज्यातील राजकीय वातावरण तापलंय. त्यातच आता मुंबईत उत्तर भारतीय सेना या संघटनेनं लावलेल्या अत्यंत वादग्रस्त बॅनरमुळे पुन्हा एकदा वातावरण ढवळून निघालंय. मुंबईतील शिवसेना भवन, शिवाजी पार्क आणि मातोश्री यासारख्या शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या प्रमुख क्षेत्रांमध्ये हे बॅनर लावण्यात आले. या बॅनरवर उत्तर भारतीयांना सावधान असा मोठा इशारा देण्यात आलाय. त्यासोबतच उत्तर भारतीय बटोगे तो पिटोगे असा थेट धमकीवजा मजकूर पाहायला मिळतोय. तसंच महाराष्ट्र से बिहार तक, राजस्थान से यूपी तक असाही यात उल्लेख करण्यात आलाय. या बॅनरच्या खाली उत्तर भारतीय सेना असं लिहिलं असून संघटनेचे अध्यक्ष सुनील शुक्ला यांचा फोटोही छापण्यात आलाय.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आजपासून मराठवाडा दौऱ्यावर आलेत. दगाबाज रे संवाद दौऱ्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. पाच, सहा, सात आणि आठ नोव्हेंबर रोजी असे चार दिवस ते मराठवाड्यातील शेतकऱ्यांशी थेट गावातील पारावर आणि बांधावर जाऊन राज्य सरकारनं सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टी नुकसानीची भरपाई प्रत्यक्षात मिळाली की नाही याची माहिती घेणार आहेत. दुसरीकडे केंद्राचं पथक देखील नुकसानीची पाहणी करण्यासाठी महाराष्ट्रात दाखल झालंय. केंद्रीय पथकानं मंगळवारी रात्री मोहोळ भागात पाहणी केली. आज ते सकाळी सोलापूर जिल्ह्यातील नुकसानीची पाहणी करण्यासाठी दाखल झालेत. छत्रपती संभाजीनगर आणि बीड नंतर उद्धव ठाकरे हे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांशी संवाद साधण्यासाठी पोहोचले आहेत. या ठिकाणी शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांना मिळालेल्या मदतीचा आढावा घेतला. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला. महाराष्ट्रातील शेतकरी उघड्यावर पडलाय आणि आमचे मुख्यमंत्री बिहारमध्ये निवडणुकीच्या प्रचारात व्यस्त आहेत. माझ्याकडे मुख्यमंत्र्यांचा एक व्हिडिओ आहे, त्यात ते बिहारमधील जाहीर सभेत बोलताना म्हणाले की पंतप्रधानांचे सगळ्या राज्यांवर प्रेम आहे, पण अंदर की बात आहे की बिहारवर पंतप्रधानांचं सर्वाधिक प्रेम आहे. असे राज्यकर्ते तुम्हाला आम्हाला देतील का? तुमच्या नुकसानीच्या वेळी वेळेवर धावून येतील का? असा सवाल उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांना केला.
आपल्या राज्याला विरोधी नेता नाहीये, कारण संविधानात तरतूद नसल्याचं सत्ताधारी सांगतात. संविधानात नसलेले उपमुख्यमंत्री सुद्धा नाही आहेत. आपल्या राज्याला एक अनर्थ मंत्री, दुसरे नगरभकास मंत्री आणि तिसरे घराघरात भांडणे लावणारे गृहकलह मंत्री लाभलेत, असा टोला उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांना लगावला.
भाजपने मतदार याद्यांमधील कथित घोळावरून महायुती सरकार आणि निवडणूक आयोगावर तोंडसुख घेणाऱ्या विरोधकांवर जोरदार पलटवार केलाय. काँग्रेसचं चाक तर यशाअभावी कायमचं रुतलंय, तर उद्धव ठाकरेंच्या रथाचं चाक हिंदुत्वाअभावी कधीचे जमिनीत अडकलंय. शरद पवारांच्या रथाला विश्वासार्हतेचे ग्रहण लागलंय. राज ठाकरेंचं चाक तर कभी यहाँ कभी वहाँ अशा दिशाहीन स्थितीत भरकटून गेलंय, असं भाजपनं म्हटलंय. राज्य निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे रणशिंग अखेर फुंकलं आहे. त्यानुसार राज्यातील नगरपरिषदा आणि नगरपंचायतींसाठी येत्या दोन डिसेंबर रोजी निवडणूक होणार आहे. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी म्हणजे तीन डिसेंबर रोजी निकाल जाहीर होऊन जनतेला नगरसेवकांच्या रूपात आपापले स्थानिक लोकप्रतिनिधी मिळतील. पण विरोधी पक्षांनी मतदार याद्यांमध्ये दुबार आणि तिबार मतदार असल्याचं सांगत ह्या निवडणुका लांबणीवर टाकण्याची मागणी केली आहे. या पार्श्वभूमीवर भाजपने विरोधकांवर निशाणा साधलाय. भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये याविषयी बोलताना म्हणाले की, राज्यातील नगरपालिका निवडणुकांचा बिगुल वाजलाय. दोन डिसेंबरला मतदान होऊन तीन डिसेंबरला नगरपालिकांना नवे नगरसेवक मिळतील. एक कोटी सात लाख मतदार तेरा हजार तीनशे पस्तीस मतदान केंद्रातून सहा हजार आठशे एकोणसत्तर नगरसेवकांना निवडणार आहेत. यात तीन हजार चारशे ब्याण्णव महिला असतील. विरोधकांनी मात्र रडणं सुरूच ठेवलंय. तीन डिसेंबरला होणाऱ्या पराभवाची कारणं शोधण्याचं काम आत्तापासूनच सुरू झालंय. त्यांच्या रडारडीवरून महाभारतातला प्रसंग आठवतोय. कौरव पांडव युद्धाच्या वेळी कुरुक्षेत्रावर कर्णाच्या रथाचे जमिनीत रुतलेले चाक बाहेर काढत असताना कृष्ण अर्जुनाला कर्णावर बाण चालवायला सांगतो. हे धर्माच्या विरुद्ध असल्याचं कर्णाने सांगताच राधासुता तेव्हा कुठे गेला होता तुझा धर्म, असा प्रश्न कृष्ण कर्णाला विचारतो. तोच प्रश्न आजच्या माविया आणि मनसे नेत्यांना विचारायला हवा.